श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग सत्याऐंशीवा. मार्कंडेय यांनी कार्तिकेय जन्माची व त्याच्या चरित्राची गोष्टही धर्माला सांगितली. तीही सांगा, ते ऋषी म्हणाले. मग सौतींनी पुढे सांगण्यास प्रारंभ केला. सौती कथा सांगत होते. मार्कंडेयांनी अग्निसंबंधीची माहिती पांडवांना सांगितली. ती वैशपायनाने जन्मेजयांना सांगितली होती. आता तीच मी तुम्हाला सांगतो. महातपस्वी अंगिरा मुनी पूर्वी तप करत होते. त्यांचे तेज इतके वाढले की अग्नीही त्यांच्या पुढे फिका पडला. तेव्हा अग्नी मनात निराश होऊन अरण्यात निघून जाऊ लागला. अंगिरा त्याला म्हणाली की अग्ने, तू असा जाऊ नको. अंधकाराचा नाश करणाऱ्या अग्नी, ब्रह्मदेवाने तुलाच प्रथम निर्माण केले आहे. स्वतःच्या अधिकारावर तू पुन्हा लवकर आरूढ हो. अग्नी म्हणाला, जगतात माझी कीर्ती नष्ट झाली आहे. तूच मुख्य अग्नी हो व मी दुसरा प्राजापत्य अग्नी होईल. अंगिरा म्हणाले की प्रजेला सर्व सुखा स्वर्ग सुखाची प्राप्ती होईल असे पुण्य तू कर. तूच अंधारनाशक अग्नी हो. तू मला एक उत्तम पुत्र दे. तेव्हा अग्नीने अंगिरा मुनीला बृहस्पती नावाचा एक पुत्र दिला. सर्व देवांना अग्नीचे हे सत्कर्म आवडले. तोच अग्नी अनेक कर्मांसाठी ब्राह्मणांच्या द्वारा अनेक रूपे धारण करतो. अंगिरा मुनींची उत्पत्ती ब्रह्मदेवापासून झाली आहे. तो त्यांचा तिसरा पुत्र. अंगिराची पत्नी सुभा नावाची होती. तिला बृहत्कीर्ती, बृहज्योती, बृहद ब्रह्मा, बृहन्मना, बृहन्मंत्र, बृहद्भास व बृहस्पती हे पुत्र झाले. भानुमती आणि रागा या नावाच्या दोन कन्या होत्या. सिनीवाली ही अंगिरा मुनींची तिसरी कन्या. तिलाच रुद्रकन्या असेही म्हणतात. चंद्राची कला ज्या दिवशी थोडी असते ती चतुर्दशी युक्त अमावस्या म्हणजे सिनीवाली होय. रात्रीसुद्धा चांगला प्रकाश देणारी जी पौर्णिमा तीच अर्चिष्मती नावाची त्यांची चौथी कन्या. देवांसाठी ज्या दिवशी होम केला जातो ती प्रतिपदायुक्त पौर्णिमा हीच त्यांची हविष्मती नावाची पाचवी कन्या आणि महष्मती म्हणजे चतुर्दशीयुक्त पौर्णिमा ही सहावी कन्या. सोमयागात जी महामती नावाने प्रसिद्ध आहे ती सातवी कन्या व एक कलात्मक स्वल्प अंश असलेली कुहू ही आठवी कन्या आहे. बृहस्पतींची तारा नावाची भार्या आहे. तिला सहा अग्निरूपी पुत्र व एक कन्या झाली. शंयू हा पहिला पुत्र, त्याला होमद्रव्याची पहिली आहुती देतात. त्याची सत्या सत्या नावाची भार्या, तिला कांतिमान हा अग्नी व तीन कन्या झाल्या. भरद्वाज व भरत हे दोन पुत्र शंयूचेच. भरतला पुन्हा भरत व भरती हे दोन अपत्य झाली. भरताचा पुत्र पावक, त्यालाच महान असे नाव आहे. भरद्वाजाची पत्नी वीरा, तिचा मुलगा वीर हा अग्नीलाच रथप्रभू, रथाध्वन व कुंभरेतस अशी नावे आहेत. त्याची पत्नी शरयू व पुत्र सिद्धी. तसेच निश्यवन नावाचा अग्नी ही वाणीची अभिमानिनी देवता होय. निश्यवनाचा पुत्र विपाप नावाचा अग्नी होय, त्याला सत्य असे नाव आहे. निष्कृती असेही नाव आहे. बृहस्पतीचा स्वप्न नावाचा पुत्र आहे. बृहस्पतीचा तिसरा पुत्र विश्वजित हा अग्नी आहे. विश्वभूक हा ही एक अग्नी आहे. गोमती ही त्याची पत्नी. तिचा पुत्र वडवाग्नी किंवा शरीरातील उदान अग्नी होय, त्यालाच ऊर्ध्वभाग असे म्हणतात.
स्विष्टकृत हाही एक अग्नी आहे. अशा प्रकारे सौतींनी कार्यपरत्वे अग्नीची विविध नावे कशी पडली ते वंशवर्णनाच्या स्वरूपात ऋषीमुनींना सांगितले. क्रोध हाही मन्यू नावाचा अग्नीच आहे, काम हाही एक अग्नीच आहे असेही त्यांनी सांगितले. वेदातून ज्याची स्तुती केली जाते तो उक्थ्य नावाचा अग्नी, त्यापासून परा वाणीचा उद्भव होतो व अग्नीच्या उपासकांना तोच मोक्षरूपी विश्रांती देतो असेही सांगितले. उक्थ हाच कश्यप होय. उक्थ अंगिरस, च्यवन, सुवर्चक्र व त्रिसुवर्चक्र या पाच अग्नींनी महान्याहर्ती म्हणून धान्य के ध्यान केले तेव्हा पंचवक्रयुक्त जगदुत्पादक पांचजन्य नावाचा तेजोरूप परमात्मा उत्पन्न झाला. त्याने तप केले, त्याचेच तप हे नाव पडले. दक्षिणाग्नी नावाचा भयंकर अग्नी त्याने उत्पन्न केला, तोच पितरांचा अग्नी. मस्तकापासून बृहद रंथ थंतर, मुखापासून तरसाहर, नाभीपासून रुद्र, तसेच इंद्र, वायू, अग्नी, मंत्र, ब्रह्मात्मक वेद, पंचमहाभूते व पितरांचे पाच पुत्र निर्माण केले. यज्ञाचा अपहार करणारे असुर निर्माण केले, ते पंधरा आहेत. वेदिकेच्या बाहेर पडलेले होमद्रव्य त्यांनी घ्यावे असा नियम केला. रक्षोघ्न मंत्र म्हटले तर त्यांना यज्ञद्रव्य आज्य हरण करता येत नाही. बृहद्युक्त हाही तपानेच उत्पन्न झालेला. भूमीवरील अग्निरथंतर हाही तपोत्पन्न अग्नी. तपापासून शक्तिपूजक शिव हा अग्नी उत्पन्न झाला. तो लोकांचे कल्याण करणारा आहे. तपाला पुरंदर हाही पुत्र अग्निरूपच झाला. उष्मा हाही त्याचाच पुत्र, तोच प्राण्यांच्या ठिकाणी उष्णतेच्या रूपाने वास करत असतो. मनु नावाचा प्राजापत्य अग्नी त्याचाच म्हणजे पांचजन्य तपाचाच पुत्र होय. मनु व भानु हे अंगिरा पुत्र होत. सुप्रजा व बृहद्भासा ह्या भानूच्या दोन भार्या. बलमन्युमान व धृतिमान हे सुप्रजेचे तीन पुत्र. बल हा प्राण्यांचे बळ, मन्युमान हाच क्रोध व धृतिमान हाच विष्णू. बृहद्भासेपासून तीन पुत्र झाले. अग्रयन, वैश्वदेव, स्तुभ हे ते पुत्र होत. मनुचे पुत्र श्रीमान अग्नी म्हणजेच वैश्वानर, विश्वापती, स्विष्टकृत कर्म हाच प्रजापती. कर्मांचे पुत्र सैन्यहित, अकरुष्य, कपिल व अग्रणी हे होत. असेच आणखी नाना प्रकारचे अग्नी विश्वामध्ये भूतांच्या ठिकाणी आहेत. सौती म्हणाले, अग्नी हा अनेक प्रकारचा आहे. पृथ्वीच्या ठिकाणी गंधक, देवदार, स्फटिक, पाचू, इतर रत्ने, पोलाद, काष्ट, पाषाण, लोह, अभ्रक, पोवळी असे अनेक पदार्थ अग्नीच्याच संसर्गाने होत असतात. पाण्यातही सह नावाचा अग्नी असतो. अग्नी हा अनेक रूपांनी उत्पत्ती करतो, पोषण करतो व संहारही करतो. अंगिरा ऋषींनी अग्नीचे धारण, सृजन, भेद, प्रतिष्ठापना सर्व काही स्पष्ट केले आणि मार्कंडेय यांनी धर्माला अग्निपुत्र कार्तिकेय याची जी कथा सांगितली ती आता ऐका. पूर्वी दैत्य व देव स्वतंत्रपणे वागू लागले, परस्परांचा वध करू लागले. दैत्य प्रभावी ठरले, ते देवांचा पराभव करू लागले. इंद्राला प्रश्न पडला, कोणीतरी शूर सेनापती देवांना मिळाला पाहिजे. तो शोध घेऊ लागला, पण कोणी मिळेना. तो मानस पर्वतावर गेले. तेथे एका स्त्रीचे ओरडणे त्यांना ऐकू आले. धावा हो धावा, हा पहा कोण मला पळवून नेतोय. जो मला सोडवील त्याचे त्याने मला पती संरक्षण मिळवून द्यावा. धावा धावा, मेले हो मेले. इंद्र ओरडला, थांब, भिवू नको. तो पुढे गेला. पुढे त्याला दिसला एक दैत्य. त्याचे नाव होते केशी. धिप्पाड काळा प्रचंड दैत्य, केवढा तरी त्याचा मुकुट, प्रचंड गदा एका हातात. तो एका मुलीला पळवून नेत होता. इंद्र त्याच्यावर धावून गेले. मुलीला त्यांच्या हातून त्यांनी हिसकावून सोडवली. काय रे, तिला कशाला पळवतोस? मी इंद्र आहे, समजलास? दे सोडून तिला. केशी म्हणाला, तुला जिवंत परत जायचे आहे का? मग मागे सर, मी हिची इच्छा केलेली आहे. झाले, दोघे युद्ध करू लागले. इंद्राने वज्राच्या आघाताने केशीला पराभूत केले. केशी पळून गेला. त्या मुलीला इंद्र म्हणाला की मुली, भिवू नको. तू कोण आहेस? ती मुलगी म्हणाली, मी देवसेना, प्रजापतीची कन्या. दैत्यसेना ही माझी बहीण. केशी हाच दैत्य आम्हाला त्रास देत असे, त्याने तिला पळून नेलेच. मी मात्र तुमच्यामुळे त्याच्या तडाख्यातून वाचले. मला संरक्षणपती तुम्हीच आता शोधून द्या. इंद्र म्हणाले, तू माझी बहीणच आहेस, तू स्वतःचे गुण तरी मला सांग. ती म्हणाली, मी अबला आहे, पण मला पित्याने वर दिला आहे, म्हणून देवदैत्यांसह पूज्य असा बलाढ्यपती मिळणार आहे मला. ते म्हणाले, कसा पती तुला मिळणार? ती म्हणाली, जो वीर, देवदानव, यक्ष, किन्नर या सर्वांचा इतकेच काय तुमचाही पराभव करू शकेल, जो विप्रहित करता व कीर्तिमंत असेल तोच माझा पती होईल. इंद्र विचार करू लागले, असा बलाढ्य तर कोणी दिसत नाही. तो अशा ते अशा चिंतेत मग्न असताना त्यांना एक अद्भुत दृश्य दिसले. सूर्याच्या मंडलात चंद्र प्रवेश करत आहे. अमावस्या प्रवृत्त झाली आहे. रौद्र मुहूर्त आहे. उदयगिरीवर देव व दैत्य यांचे युद्ध चालले आहे. पूर्व दिशा रक्त, समुद्राचे जल लाली लाल. भृगु अंगिरा गोत्राचे लोक यज्ञ करत आहेत. हवन केलेले द्रव्य घेऊन अग्नी सूर्यात प्रवेश करत आहे. सूर्य चोवीसाव्या वर पर्वात आहे. वर्षांची वर्षाची शेवटची अमावस्या आहे. सूर्य पापस्थानी आहे. सूर्यप्रविष्ट चंद्र ही क्रूर आहे. एका राशीस दोघे यांचा समागम भय उत्पादक. दोघांना परिवेश म्हणजे खळे आहे. अरे, ही येणारी रात्र भयंकर युद्धाची आहे. उर्वरित कथा श्रोते हो महाभारताच्या भाग अठ्ठ्याऐंशी मध्ये.